Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये येणार आहे की इकडे आता घरामध्ये जी काही आपल्या या जीवा आणि पार्थचं जे लग्न झालेलं असतं आणि ह्या लग्नाची आता जी काही पूजा बाकी राहिलेली असते ही पूजा घालण्यासाठी मालिनीने आता निर्णय घेतलेला असतो आणि लवकरच आता ह्या घरामध्ये ही पूजा घालणार असतात. कारण इकडे नंदिनीने सर्व काही पूजेची तयारी केलेली असते आणि मालिनी आता ह्या नंदिनीला नंदिनी व काव्य दोघींनाही छान तयार होण्यासाठी सांगत असते, दोघींनाही छान साड्या घालण्यासाठी सांगत असते आणि नंदिनीसुद्धा आपल्या ह्या मालिनीताईचा एक सासूचा जो मान असतो तो मानही छान प्रकारे ठेवत असते. त्यामुळे आता मालिनीताई ह्या नंदिनीवर खूपच खुश झालेली असते. पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे ही नंदिनी घरामधील पूर्ण जी काही आवराआवर असते ती पूर्ण करत असते, त्यामुळे मालिनीताई ह्या नंदिनीचं खूप तोंड भरून कौतुक करत असतात आणि खरोखर आमच्या घराला जशी साजेल सून अशी मिळावी अशी ही नंदिनी मिळालेली आहे. त्यामुळे या आपल्या मालिनीताईंना खूपच आनंद होत असतो आणि खरोखर नंदिनी मुलगी खूप चांगली आहे असं ह्या आपल्या मालिनीच्या मनाला वाटत असतं. इकडे ज्यावेळेस हे गुरुजीसुद्धा आता ह्या पूजेसाठी घरी आलेले असतात तेव्हा मात्र नंदिनीने त्यांना पिण्यासाठी पाणी दिलेले असते. त्या पाणी दिल्यामुळे आता जे गुरुजी असतात ते आपल्या ह्या नंदिनीला एक आदर्श सून असं सर्वांसमोर म्हणत असतात. खरोखर तुमची ही जी काही आदर्श सून आहे तिच्या दिसण्यावरूनच तिच्या पायामध्ये लक्ष्मी असल्याचं गुरुजी हे सर्वांसमोर बोलत असतात आणि तेव्हा मात्र इकडे ह्या मालिनीला तर खूप आनंद होतो. आणि इकडे आता ही काव्या जेव्हा तिथे आलेली असते तेव्हा काव्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नसल्यामुळे गुरुजी आता काव्यावर खूपच नाराज होतात आणि ह्या देशमुख कुटुंबाचा तिथे अपमान करतात. कारण गळ्यामध्ये जे सौभाग्याचं मंगळसूत्र असतं ते काव्याच्या गळ्यामध्ये नसतं आणि ते मंगळसूत्र नसल्यामुळे आता गुरुजी हे या काव्यावर खूपच नाराज होतात आणि त्यामुळे आता काव्याला सुद्धा खूप राग आलेला असतो. मालिनीताई जेव्हा ह्या आपल्या गुरुजींना सांगतात की ही आमची मोठी सूनबाई आहे, परंतु आता गुरुजी बोलतात की हे बघा ही सुद्धा तुमची लहानी सूनबाई आहे आणि ही मोठी सूनबाई आहे, परंतु तुमची जी काही मोठी सून आहे ना ती खूप आदर्श सून आहे. कारण कपाळी कुंकू गळ्यात मंगळसूत्र हे जे काही सौभाग्याचं अलंकार आहेत हे ह्या मुलीच्या अंगावर आहे आणि ह्या दुसऱ्या मुलीच्या अंगावर नाही आहे. असं पण इकडे गुरुजी जेव्हा आता ह्या काव्याला बोलत असतात तेव्हा काव्याला खूप राग आलेला असतो. काव्य बोलते की मला हे मंगळसूत्राचं जे बंधन आहे ते नको आहे, त्यामुळे प्लीज गुरुजी मला तुम्ही यामध्ये अडकू नका असं ही आपली काव्य ह्या गुरुजींना डायरेक्टली बोलत असते आणि त्यामुळे आता गुरुजी हे काव्यावर खूपच भडकलेले असतात. परंतु मित्रांनो नंदिनीला मग राग असतो, परंतु नंदिनी काय करणार, आता नंदिनी नंदिनीने सुद्धा सर्व काही जो काही आपलं लग्न ह्या आपल्या जीवाशी झालेलं आहे हे सर्व बाजूला ठेवलेलं असतं आणि नंदिनी आता जीवाशी संसार करण्यासाठी अखेर तयार झालेली असते. कारण आता जी काही वस्तुस्थिती निर्माण झालेली आहे ती तर आपल्याला ॲक्सेप्ट करावी लागणारच आहे, त्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही आहे. त्यामुळे काही जरी झालं तरी आपल्याला हे सर्व सत्य स्वीकारावं लागणार आहे असं ह्या आपल्या नंदिनीने निर्णय घेतलेला असतो. त्यामुळे आता नंदिनीने जो काही निर्णय घेतलेला असतो तो मालिनीला खूप आवडलेला असतो. मालिनीताईंना वाटत असतं की थोड्या थोड्या दिवसामध्ये नक्कीच बदल होईल, पुन्हा काव्य आणि जो काही पार्थ आहे ते एकमेकांशी प्रेमाने वागतील, दोघे मित्र मैत्रीण म्हणून जवळ येतील, त्यानंतर लग्नानंतर होईलच प्रेम असं ह्या मालिनीताईच्या मनाला वाटत असतं. आणि अक्षरशः खरोखर मित्रांनो आता या पार्थच्या सुद्धा मनामधून नंदिनी निघत नसते आणि जीवाच्या सुद्धा मनामधून आता ही जी काही काव्य आहे ती निघलेली असते. कारण जेव्हापासून ह्या जीवाने आपल्या काव्याला गळ्यातलं मंगळसूत्र काढण्यासाठी सांगितलेलं असतं, परंतु ते मंगळसूत्र या काव्याने न काढल्यामुळे तिथे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला असतो. आणि त्याचमुळे आता प्रॉब्लेम झाल्यामुळे इकडे आता ह्या जीवाच्या मनात जी काव्य असते ती बाजूला झालेली असते. त्यामुळे त्याला खूप वाईट वाटत असतं. त्याला वाटत असतं की आपलं जर काव्याने ऐकलंच नाही आहे तर काय करायचं आपण तिचा विचार करून, असं हा जो काही जीवा आहे तो विचार करत असतो. परंतु मित्रांनो खऱ्या अर्थाने आता ही जी काही आपली काव्य असते, काव्याचं खूप प्रेम असतं ह्या जीवावर, ती जीवा सोडून अजिबात राहायला सुद्धा तयार नसते. कारण इतकं काही ह्या काव्याने ह्या जीवावर प्रेम केलं असतं, त्याला सोडून जगणं म्हणजे अशक्य असतं. त्यामुळे काही जरी झालं तरी पण आपण जीवावरच प्रेम करायचं आणि जीवा हा आपलाच झाला पाहिजे, जीवाला मी दुसऱ्याचा कुठलाच कुणाचा होऊन देणार नाही असं ह्या काव्याने ठरवलेलं असतं. आणि खरोखर मित्रांनो आता या काव्याचं जे स्वप्न आहे ते ही काव्या लवकरच पूर्ण करणार असते. परंतु इकडे आता नंदिनीने सुद्धा, नंदिनीला माहीत नसतं की काव्याचं आणि या जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे. त्यामुळे आता नंदिनी ही जीवाच्या खूप जवळीक येण्याचा प्रयत्न करत असते. इकडे जर नंदिनीला सर्व सत्य समजलं असतं तर नक्कीच नंदिनी ही जीवापासून लांब झाली असती. कारण शेवटी काही झालं तरी आपली ती बहीण आहे, बहिणीच्या सुखासाठी तरी ही नंदिनी लांब झाली असती. परंतु तिला जर सर्व सत्य खरं समजलंच नाही तर ती काय करणार? त्यामुळे ती जीवाची खूप जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा मात्र इकडे आता हे सर्व काव्याला बघत नसतं. घरामध्ये जी काही पूजा असते ती पार पडलेली असते, सर्वजण छान तयार झालेले असतात. ह्या काव्याचं मंगळसूत्र जे आहे ते सुद्धा ह्या रम्याने चोरलेलं असतं. जेव्हा ही पूजा पार पडते त्यानंतर पूजा पार पडल्यानंतर जेव्हा आता हे नंदिनी आणि जीवा जेव्हा जेवण करण्यासाठी टेबलच्या तिथे जवळ बसलेले असतात तेव्हा मालिनी ही या नंदिनीला जीवाला जेवण वाढण्यासाठी सांगते आणि तेव्हा मात्र नंदिनी खूप खुश होऊन आता जीवाला जेव्हा जेवण वाढत असते तेव्हा नंदिनी खूपच सुंदर दिसत असते. कारण घरामध्ये पूजा असल्यामुळे नंदिनीने छान मेकअप केलेला असतो. आणि इकडे आता ही जी काही काव्य असते, काव्या नाराजच असते, कारण आता काव्याचं फक्त जीवावरच लक्ष असतं. जीवा काय करतो, जीवा कुणाशी बोलतो असं ह्या काव्याला वाटत असतं. आणि जेव्हा नंदिनी आणि जीवा दोघेही एकमेकांच्या जवळ बसलेले जेव्हा ह्या आता काव्याला दिसतात तेव्हा मात्र काव्याला खूप राग आलेला असतो. शेवटी आपली बहीण जरी असली तरी आपली आपलं जे काही सुख होतं त्या सुखाच्या आड जर आपली बहीण येत असेल तर तिचा काय विचार करायचा असं या आपल्या काव्याच्या मनाला वाटत असतं. तर मित्रांनो, नेमकं आता ही जी काही आपली नंदिनी आणि जीवा जे एकत्र आलेले आहेत हे सर्व बघून आता नेमकं काव्या कुठला निर्णय घेणार हे सुद्धा बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.